सांगली कॉलेज कॉर्नरजवळ कॉलेज तरुणीवर तिच्या पतीकडूनच कोयत्याने हल्ला आरोपी अद्यापही पसार काही महिन्यांपूर्वी दोघांचा प्रेमविवाह झालेला असल्याची माहिती मिळालेली आहे आणि यात युवतीच्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे कॉलेजला जात असताना युवतीच्या पतीनं तिच्यावर हल्ला केला आज सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास सांगली कॉलेजजवळ तरुण आणि तरुणी गाडीवर बोलत बसले होते त्या दोघात काहीतरी वाद झाला आणि त्यानंतर गाडीतून कोयता काढून तिच्यावर कोयत्यानं वार करत असताना तिने हात आडवा केला हातावर वर्मी खाव बसला असताना येथील नागरिकांनी तिला तात्काळ सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं तिच्यावर आता उपचार सुरू असून तिची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे तिचं नाव प्रांजल काळे असून तिचे वय एकोणीस आहे हल्लेखोरांचं मात्र अद्यापही नाव समजू शकलेलं नाही आहे तिला मारहाण करण्याचं नेमकं कारण काय हे समजू शकलेलं नाही पुढील तपासाकरिता एक पथक तयार केलेलं असून आरोपीला तात्काळ ताब्यात घेतलं जाईल आज सकाळी साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील कॉलेज कॉर्नर या ठिकाणी कॉलेजला येणारी एक त्या ठिकाणी मुलगी आहे तिचं तिचा प्रेमविवाह झालेला आहे आणि ती तिच्या गावावरून इथं आल्यानंतर तिच्या पतीनं ती कॉलेजला जात असताना कॉलेज कॉर्नर या ठिकाणी तिला थे अडवून चाकूने हल्ला केलेला आहे तर तत्काळ आम्ही सदर पीडित महिला ही हॉस्पिटलाइज झालेली असून योग्य ते उपचार सुरू आहेत त्याच पद्धतीने आरोपीला ताब्यात घेण्याकरता पथक त्या ठिकाणी रवाना करण्यात आलेलं आहे हा पती आणि पत्नींमधला हा वाद असून त्या ठिकाणी आणखी सखोल तपासामध्ये नेमकं मारहाण करण्याचं आणि या हल्ला करण्याचं कारण काय ते समजून येईल नाहीत सदर पीडित मुलीची आई त्या ठिकाणी फिर्याद देण्यासाठी आहे फिर्याद घेण्याचं काम सुरू आहे तपासाबाबत काय पुढे तपासाकरता आम्ही एक पथक त्या ठिकाणी रवाना केलेलं असून तत्काळ आरोपी ताब्यात घेत आहोत बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली